तर शिवाजीराव आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये आढळराव पाटलांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय.
रुको जरा, सबर करो.
अजित पवारांनी जर ठरवलं आणि त्यांनी ज्याप्रमाणे गर्जना केली काल शिरूरमध्ये की राष्ट्रवादीचे एकही आमदार माझ्या विरोधात लढायला तयार नाही, तर मी स्वतः उभं राहायला तयार आहे, पवार साहेबांनी आदेश द्यावा. अजित पवारांनी शरद पवारांचे सगळेच आदेश मांडतोय मांडल्याचा काही इतिहास नाही आहे, तर त्यांना काही आदेशाची गरज नाही आहे. उद्या ते सांगतील मला डोनाल्ड ट्रम्पनं सांगितलं तर मी लढायला तयार आहे. तुम्ही जाहीर केलंय तर माझं तर आव्हान आहे की तुम्ही उभे राहा. असा कुठला इतिहासाचा अभ्यासक आहे, इतिहासाचा विद्यार्थी आहे की जो संभाजी महाराजांना त्यांनी धर्मासाठी आहुती दिली, प्राण दिले असं म नाकारणारा कोण आहे? मग यांना का असं करावं वाटतंय? साहजिकच महाराष्ट्रामधून संतापाच्या भावना जागोजागी कानाकोपऱ्यावरून येत आहेत आणि त्यांनी जे वक्तव्य केलं हे कुठल्याही प्रकारचा अभ्यास न करता फक्त चर्चेत राहावं असेल किंवा का त्यांची पॉवर स्टाईल आहे, जे धरणाच्यावर त्यांनी जे विधान केलं तशाच प्रकारचं विधान आहे असं मी समजतो. मला आपल्याला सगळ्यांना स्पष्ट सांगायचं नाही, अजित पवार नावाच्या वाचाळवीराला सांगायचं आहे, महाराष्ट्रामधला शेंडपोर पण सांगेल कोणाचा चेहरा काळवंडला आणि कोणाची मस्ती चिरली आहे. स्वतःच्या मुलाला निवडून आणता येत नाही अशा माणसानं माझ्यावर बोलणं हा म्हणजे खरं विनोद आहे.